नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
चोवीस सॉरी काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातले थोर कीर्तनकार आदरणीय समाधान महाराज शर्मा यांचं कीर्तन मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहामध्ये सर्व संतश्रेष्ठ श्री भगवान बाबा जयंतीच्या निमित्तानं आपण आयोजित केलेलं होतं. त्यानंतर आज स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय रक्तपेढीच्या पूर्ण समूहाला आपण निमंत्रित केले आणि भगवान बाबा चौक येथे सर्व भगवान बाबा जयंती उत्सव समिती अंबाजोगाईच्या वतीनं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्यानंतर उद्या दिनांक सहा सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये भगवान बाबा मंदिर परिसर नागझरी शेपवाडी येथे आपण महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यानंतर शोभायात्रा आपण भगवान बाबा चौकातून शोभायात्रा काढणार आहोत. ती शोभायात्रा भगवान बाबा चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आहे. त्यामध्ये विविध कलापथके, छत्रपती शिवाजी महाराज कालीन युद्ध कला कौशल्याचं पथक साताऱ्याचं आपण बोलवलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राची जी परंपरा आहे वासुदेव त्या प दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत. त्यानंतर त्या शोभायात्रेमध्ये वारकरी भजनी मंडळ अशा अनेक गोष्टी आहेत. हलकी पथक आहे, महाकाल धून वाजवणारं एक बँड पथक आपण बोलवलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आपण ह्या भगवान बाबा जयंतीच्या निमित्तानं अंबाजोगाईमध्ये आयोजन केलेलं आहे.
भगवान बाबा जयंती उत्सवानिमित्त काही लोकप्रतिनिधी सहभाग घेणार आहेत का?
हो, अंबाजोगाईचे जे काही समजा नगराध्यक्ष असतील, इथले स्थानिक आमदार असतील, विविध प्रभागातील नगरसेवक असतील आणि रामनवमी काढणारे जे समजा तरुण युवक आहेत, परत आणखीन छत्रपती शिवाजी महाराज जयंती काढणारे जे प्रमुख आहेत, असे अनेक अहिल्याबाई होळकर जयंती काढणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक काढणारे जे तरुण वर्ग आहे ते सर्व तर आहेत. तसंच मुस्लिम वर्गातील जे माझे मित्र व परिवार आहे ते सर्वजण या कार्यक्रमाला आणि शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहे.
या आमच्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपण अ, स- सर्वसामान्य जनतेला काय आवाहन करणार आहोत?
सर्वसामान्य जनतेला मी एकच सांगेल की कुठलेही संत थोर महात्मे हे कुठल्याही एका जातीपुरते मर्यादित नसून त्यांनी सर्व जातीसाठी काम केलेलं आहे. तसं पाहिलं तर भगवान बाबा आपल्या जन्माच्या आधी खडकपुरा काळा हनुमान मंदिर परिसरात राहायचे. त्यावेळेस त्यांची खरी सेवा भगवानराव बापू लोमटे यांचं घर असेल, हनुमंतराव भोसले यांचं घर असेल, श्रीमान पंडितराव भोसले यांचं घर असेल, खंडेराव काका भोसले यांचं घर असेल, बाळासाहेब तात्या लोमटे नवाब यांचं घर असेल, कापसे कापसेंचे घर असतील, परत लोंढाळ कंपनी आहे, या सर्वांनी त्यांची खरी सेवा केलेली आहे. आणि या जयंतीच्या माध्यमातून मला अंबाजोगाईकरांना एक संदेश द्यायचा आहे की कुठलीही जयंती ही सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन साजरी करायची असते. बातमी याच्या एवढं सांगू इच्छितो.
धन्यवाद.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.